श्री स्वामी समर्थ नमस्कार सर्वांना तर व्हिडिओ तुम्हाला टायटलवरून लक्षात आलेलाच आहे आपल्या घरासमोर आपण छोटीशी काहुईना रांगोळी काढत असतो घर लहान असेल मोठं असेल, रांगोळी शिवाय घराला शोभा नाही रांगोळीमध्ये असलेली काही घरामध्ये नकारात्मक ऊर्जेला प्रवेश करू देत नाही तासाच एक रांगोळीचा प्रकार जो आपल्याला मराठी नवीन वर्षाच्या सुरुवातीला काढायचा आहे म्हणजेच संपूर्ण चैत्र महिनाभर आपल्याला ही रांगोळी आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारासमोर म्हणजेच घराच्या अंगणामध्ये ही रांगोळी काढायची आहे कारण चैत्र महिन्यामध्ये चैत्र नवरात्री असेल स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन असेल रामनवमी असेल यासारखे विविध सण साजरे केले जातात आणि या महिन्यामध्ये आपल्याला ही रांगोळी रोज नित्य निमाने काढायची आहे तर ही रांगोळी चैत्र महिन्यामध्ये काढली जाते या रांगोळीचं काय महत्व आहे रांग काड़ा भी ही रांगोळी कशी काढावी याचे नियम काय आहेत ही सगळी माहिती मी आज या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहिती पूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल ऐकॉनलाही क्लिक करा त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही तर चला जास्त वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया चैत्र महिना हा हिंदू कॅलेंडरनुसार पहिला महिना म्हणून ओळखला जातो चैत्र महिन्याच्या पहिल्या दिवसाला गुढीपाडवा म्हणून ओळखलं जातं हा दिवस हिंदू बांधवांसाठी वर्षाचा पहिला दिवस असतो हिंदू धर्मामध्ये चैत्र महिन्याला विशेष महत्त्व आहे कारण भगवान ब्रह्मदेवाने या महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या प्रतिपदातिथीने विश्वाच्या निर्मितीची सुरुवात केली होती पंचांगानुसार जेव्हा अमावस्येनंतर मेष आणि अश्विनी नक्षत्रामध्ये चंद्र दिसतो तेव्हा तो दररोज एका कलेने वाढतो आणि पंधराव्या दिवशी चित्रा नक्षत्रात समाप्त होतो इथे चित्रा नक्षत्र सुरू होत असल्याने या नक्षत्राच्या नावावरून या महिन्याचं नाव चैत्र असं ठेवलं गेलं धार्मिक मान्यतेनुसार चैत्र महिन्याच्या प्रतिपदा तिथीला भगवान विष्णूंच्या दशावतारांच्या पहिल्या अवताराने मत्स्य रूप धारण करून प्रलयाने वेढलेल्या मनूला सुरक्षित ठिकाणी आणलं त्यानंतर सृष्टीची निर्मिती झाली मत्स्यरूपी नारायणाची माहिती आपल्या आरतीतही ऐकायला मिळते या महिन्याला भक्ती आणि आणि महिना महिना असेही म्हणतात कारण या अनेक उपवास सण येतात हा वसंत ऋतूमध्ये येतो म्हणूनच या महिन्यामध्ये खाण्यापिण्यामध्ये बदल करावा या काळामध्ये निसर्गामध्ये सर्वत्र उत्साहाचा संचार राहतो या महिन्यामध्ये सूर्योदयापूर्वी उठून ध्यानधारणा आणि योगासने करण्याचा विधी आहे असे केल्याने तुम्ही तणावमुक्त आणि निरोगी राहाल या महिन्यामध्ये सूर्य आणि देवीची पूजा करावी यामुळे प्रतिष्ठेसह शक्ती आणि ऊर्जा मिळते चैत्र महिन्यामध्ये झाडांना आणि रोपांना नियमित पाणी द्यावे आणि लाल फळांचे दान करावे यासोबतच या महिन्यामध्ये भगवान श्री विष्णू आणि सूर्य यांची नित्यपूजा करावी आणि अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारा बाहेर आपल्याला जी रांगोळी काढायची आहे त्यासाठी आपलं घराचा उंबरठा स्वच्छ करून घ्यावा स्वामी समर्थ केंद्रानुसार आपल्या घराच्या बाहेर अशा कोणत्या रांगोळी असाव्यात याविषयीची माहिती मी आधीच एका व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर केलेली आहे त्यानुसार ह्या रांगोळी तुम्ही काढायच्या आहेत आणि यासोबतच एक अतिशय महत्त्वाची रांगोळी तुम्हाला चैत्र महिन्यामध्ये रोज न चुकता तुमच्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारा बाहेर काढायच्या आहे तुमचा फ्लॅट सिस्टीम असेल घर छोटं असेल मोठं असेल अगदी कमी जागेमध्ये सुद्धा तुम्हाला ही रांगोळी काढता येणार आहे पण ही रांगोळी काढण्यासाठी काही नियमांचं पालन तुम्हाला करायचं आहे कारण ही रांगोळी तुम्हाला अशीच काढता येणार नाही या रांगोळीवरती असलेली शुभचिन्ह आणि त्याचं पावित्र्य राखण्यासाठी तुम्हाला गेरूचा वापर करायचा आहे गेरू म्हणजेच एका प्रकारची तांबड्या रंगाची माती याचा दुसरा शब्द काव असा आहे आणि पूर्वी घराच्या भिंती रंगवायला गेरू वापरत असत तर याचाच वापर आपल्याला चैत्र महिन्यामध्ये जी रांगोळी काढायची आहे त्यासाठी करायचं आहे ही तांबडी माती किंवा गेरू तुम्हाला कुठेही सहजरित्या मिळून जाईल देवाचं सामान जिथे मिळतं तिथे ही माती अवेलेबल असते अगदी त्याचप्रकारे ऑनलाईन देखील याचे पॅकेट्स तुम्हाला सहज मिळून जातील तर ही जी माती आहे ती तुम्हाला थोडीशी पाण्यामध्ये भिजून घ्यायची आहे एखाद्या वाटीमध्ये तुम्ही अशा प्रकारे पेस्ट करून ठेवली रोजच ती पेस्ट तुम्ही महिनाभर वापरू शकता गेरू हे माणसाने वापरलेलं पहिलं रंगद्रव्य असावं कारण जगभरातील गुफा चित्रांमध्ये गेरूचा वापर झालेला दिसतो म्हणजेच रंगद्रव्य जवळपास एक लाख वर्ष जुनं आहे चैत्र महिन्याचं महत्त्व बघता आणि चैत्र महिन्यामध्ये जी रांगोळी आपल्याला मुख्य प्रवेशद्वारा बाहेर काढायची आहे त्यामध्ये असलेली शुभचिन्ह ही खाली जमिनीवरती काढायची नाहीत तर गेरूने ती जागा सारवून घ्यायची आहे आणि त्यावरती ही शुभचिन्ह आपल्याला रेखाटायची आहेत आता ही रांगोळी काढण्यामागचं कारण आपण बघूयात तर बघा चैत्र प्रतिपदा ते चैत्र शुद्ध नवमीपर्यंत चैत्र नवरात्र साजरे केले जातात शार्वरी किंवा शारवरी म्हणजेच अन्नपूर्णेचं एक स्वरूप मानले जाते नववर्षानिमित्त अन्नपूर्णा देवीचे स्वागत आनंदाने केले जाते आपली भारतीय संस्कृती समृद्ध गोष्टींनी भारलेली आहे त्यातीलच एक प्रकार रांगोळी रांगोळी मांगल्याचे प्रतीक मानले जाते गावाकडे किंवा शहरात अगदी दररोज घराबाहेर रांगोळी काढली जाते सृष्टी निर्माण केली त्या दिवसापासून नववर्ष साजरे केले जाते या दिवशी प्रकट झाली होती वध केला त्याच्या अत्याचारातून प्रजाजन मुक्त झाले तो दिवस म्हणजे गुढीपाडवा श्रीराम चौदा वर्ष वनवास संपून अयोध्येत परतले तो दिवस गुढीपाडवा विष्णूंनी मत्स्यावतार धारण केला तो दिवस गुढीपाडवा अशा अनेक मान्यता चैत्र नववर्ष आणि गुढीपाडव्याच्या आहेत गुढीपाडव्याला घरोघरी रांगोळ्या काढल्या जातात चैत्र नवरात्र साजरे करताना माहेर वाशिन चैत्रागुरीचे आवाहन करून तिच्या स्वागतासाठी ही रांगोळ्या काढल्या जातात घरासमोरील अंगण स्वच्छ केले जाते गेरूच्या सहाय्याने एक चौकोन तयार केला जातो आणि त्यावर ही रांगोळी काढली जाते दिवाळीत तर अनेक विविध प्रकारच्या रांगोळ्या काढल्या जातात मात्र चैत्र शुद्ध प्रतिपदा म्हणजेच गुढीपाडवा या दिवशी काढले जाणारे चैत्रांगन याला विशेष महत्व आहे या रांगोळीमध्ये एक्कावन्न शुभचिन्ह काढली जातात या चिन्हामागे खास कारणी आहेत पण ही शुभचिन्ह हाताने काढणं शक्य नाही म्हणूनच या रांगोळी साच्याचा वापर करून महिनाभर अगदी गुढीपाडव्यापासून ते चैत्र महिना अखेरपर्यंत रोज न चुकता तुम्हाला आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वाराबाहेर चैत्रांगण हे रेखाटायचे आहे सांगितल्याप्रमाणे गेरूच्या साहाय्याने चौकोन तयार करायचा आणि त्यावरती ही रांगोळी आपल्याला काढायची आहे हे लाकडी रांगोळीचे साचे प्रत्येकाच्या परिचयाचे झालेले आहेत या साच्याच्या मदतीने आपण रांगोळी अगदी सहज काढू शकतो आपला वेळ वाचवण्यासोबतच आपलं काम देखील यामुळे सोपं होतं हा रांगोळीचा साजा तुम्हाला हवा असेल तर थेट कंपनीतून हा साचा तुम्हाला मागवता येईल अगदी होलसेल रेटमध्ये हे साचे तुम्हाला घरपोच मिळतील अगदी माफक दरामध्ये विषयीची माहिती मी पुढे शेअर करणारच आहे पण तत्पूर्वी या रांगोळीमध्ये असलेल्या शुभचिन्हांची माहिती आपण जाणून घेऊयात निसर्गाप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी चैत्र महिनावर चैत्रांगण काढले जाते पूर्वी चैत्रांगणामध्ये चौसष्ट प्रकारची चिन्ह काढली जात असत मात्र आता कालानुरूप त्यात बदल होत गेले आहेत रांगोळीच्या सर्वात वरच्या बाजूला आंब्याचे तोरण काढले जाते त्यानंतर त्याखाली देवघर काढले जाते या देवघरात काढण्यात आलेली दोन प्रतिके शिवपार्वती किंवा लक्ष्मीनारायण वा, लक्ष्मी वा चैत्रागोरी किंवा अनुराधा व स्वाती ही दोन सृजनाची नक्षत्र असल्याचे मानले जाते गणपती आणि सरस्वती साकारली जाते आपल्याकडील समृद्धीची प्रतिके यात काढलेली दिसतात हत्ती घोडा नागयुगुल गरुड अशी समृद्धीची प्रतिके चिन्हाच्या स्वरूपात काढली जातात याशिवाय कासव बासरी स्वस्तिक त्रिशूळ धनुष्यबाण तुळशी वृंदावन मोरपीस कमळ कलश आंबा केळी सनई चौघडा डमरू याची प्रतिकात्मक चिन्ह काढली जातात सगळी जगरहाटी ज्यांच्यामुळे सुरुवात म्हणून गुढी शंख पद्म गदा चक्र गोपद्म ओम सौभाग्य लेणी म्हणजेच हळदी कुंकवाचा करंडा फनी पंथी सवाशणीची ओटी म्हणजे ख नारळ रुद्राक्ष सृजनाचे प्रतीक म्हणून पाळणा कामधेनूसह वासरू ऐश्वर्याचे प्रतीक म्हणून अंबारी अशी विविध चिन्ह काढली जातात चैत्रांगणातून समृद्ध भारतीय संस्कृती प्रतिकात्मकरित्या दाखवली जाते असे म्हणतात म्हणूनच हे चैत्रांगण काढल्यानंतर आपल्याला याची पंचोपचार पूजा करायचे आहे यावरती कोणाचा पाय पडणार नाही याची काळजी तर घ्यायचीच आहे पण मुख्यत्वे हे चैत्रांगण आपल्या घराच्या अंगणातच काढायचे आहे नववर्षाच्या पहिल्या दिवसापासून हे चैत्रांगण आपल्या घराच्या अंगणामध्ये काढल्यामुळे घरामध्ये घरा सुख समृद्धी नांदेल आणि घरामध्ये भरभराट होईल अखंड लक्ष्मीची प्राप्ती होईल असं हे चैत्रांगण आपल्या घराच्या अंगणामध्ये आपल्याला गुढी रोज चैत्र महिनाभर काढायचं आहे पण हे चैत्रांगण तुमच्या घरासमोर काढत असताना काही नियमांचं पालन करायचं आहे जसं की तुमचा मासिक धर्म सुरू असेल किंवा तुम्हाला सुतक असेल तशा वेळेस हे चैत्रांगण तुम्हाला काढता येणार नाही चैत्रांगणाची सांगितल्याप्रमाणे पंचोपचार पूजा करायची आहे दुसऱ्या दिवशी ही रांगोळी सगळी भरून घ्यायची आहे आणि त्यानंतर आपल्याला निर्मल्यामध्ये टाकायची आहे या रांगोळीचा अवमान होणार नाही याची काळजी घ्यायची कारण यामध्ये सगळी शुभचिन्ह आपण रेखाटलेली आहेत आपल्या घरासमोरील अंगणामध्ये ही रांगोळी काढत असताना आपल्या घरातील लहान मोठ्यांना या रांगोळीविषयीची माहिती आणि महत्त्व असावं त्यामुळे चुकूनही या रांगोळीवरती त्यांचा पाय पडणार नाही आणि त्यांना देखील आपल्या संस्कृतीची माहिती होईल सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जर तुमच्या घरासमोर पुरेसं अंगण नसेल फ्लॅट सिस्टीम मध्ये राहत असाल तर तुम्ही हे रांगोळीचे साचे अगदी छोट्या आकारामध्ये कस्टमाइज देखील करून देऊ शकता स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करून तर चैत्र महिन्यामध्येच महाराजांचा प्रकट दिन देखील येतो तो, तो महाराजांची श्री स्वामी समर्थ या नावाची सुंदर अशी रांगोळीची स्टेन्सिल देखील यांच्याकडे उपलब्ध आहे बघा घाई मध्ये बऱ्याच जणांना रांगोळी काढण्यासाठी वेळ नसतो अशा वेळेस हे रांगोळीचे साचे अतिशय उपयुक्त असे आहेत आणि याची क्वालिटी फिनिशिंग वगैरे देखील खूप सुंदर आहे मी रांगोळी तुमच्यासोबत काढून दाखवलेली आहे किती छान खाली उमटते आणि बऱ्याचदा काय होतं की आपण लाकडी रांगोळीचे साचे मागवतो पण त्याची जी जाळी असते ती व्यवस्थित नसते त्यामुळे रांगोळी फारशी स्पष्ट अशी उमटत नाही पण या रांगोळीच्या साच्यांबाबतीत बाबतीत असं नाही हे जे रांगोळीचे साचे मला त्यांनी पाठवलेले आहेत अतिशय सुंदर आहे, आहेत क्वालिटी देखील खूप छान आहे त्यामुळे नक्कीच तुम्ही मागवू शकता अगदी माफक दरामध्ये तुम्हाला हे रांगोळीचे साचे मिळतील आता महाराजांच्या प्रकट दिनानिमित्त तुम्ही हे रांगोळीचे साचे मागवू शकता स्वामी समर्थ महाराजांचा फोटो असेल तो देखील रांगोळीच्या म्हणजे रांगोळीच्या रूपामध्ये तुम्हाला मिळेल त्याचबरोबर साऊथ इंडियन कोलम रांगोळी सध्या खूप ट्रेंडिंगमध्ये आहे तर हे, हे रांगोळीचे साचे देखील तुम्ही मागू शकता तुम्ही बघू शकताय तर हे कोलम ही बॉर्डर रांगोळी आहे या व्यतिरिक्त स्क्वेअरमध्ये जर तुम्हाला हवी असेल तर स्क्वेअर मध्ये देखील रांगोळीचा प्रकार कोलमचा त्यांच्याकडे अवेलेबल आहे तुम्ही बघू शकता है। आता बरेच जण म्हणतील की आम्ही फ्लॅट सिस्टीम मध्ये राहतो आमच्या घरासमोर तेवढी जागा नाही तर तुम्ही ही रांगोळी जी आहे ती त्यांच्याकडून कस्टमाइज करून घेऊ शकता आणि छोटीशी अगदी फ्लॅटच्या दारासमोर तुम्ही ही कोलम रांगोळी काढली कोलम रांगोळी म्हणजेच एक शुभचिन्हाचा प्रकार आहे साऊथ मध्ये ही रांगोळी काढली जाते तर तुम्हाला ही रांगोळी आवडत असेल तुम्हाला काढता येत नसेल तर नक्कीच तुम्ही ही रांगोळीचे साचे कस्टमाइज करून त्यांच्याकडून मागवू शकता आता त्याचबरोबर बघा गुढीपाडवा आलेला आहे गुढीपाडव्यानिमित्त जर तुम्हाला रांगोळीचा साचा हवा असेल तो देखील त्यांच्याकडे अवेलेबल आहे आणि सगळं म्हणजे कुलस्वामी स्टोअरची सगळी डिटेल्स मी डिस्क्रिप्शन बॉक्स आणि कमेंट सेक्शन मध्ये दिलेली आहे तिथून तुम्ही त्यांच्या इंस्टाग्राम पेजला फॉलो करा आणि जर तुम्हाला हे रांगोळीचे साचे मागवायचे असतील तर दिलेल्या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करून हे रांगोळीचे साचे मागवू शकता अजून तुमच्या काही शंका असतील तर तुम्ही मला कमेंट करून विचारा तर याबरोबरच आजचा हा अतिशय छोटासा व्हिडिओ मी इथंच एंड करते व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा श्री स्वामी समर्थ